राजापुरातून उद्धव ठाकरेंनी एसीबी अधिकाऱ्यांसह सामंत बंधूंवर निशाणा साधलाय. साळवींच्या घरातील शिवरायांच्या मूर्तीची किंमत करताना शरम नाही वाटली का, असा सवाल ठाकरेंनी एसीबी अधिकाऱ्यांना विचारलाय. साळवींच्या विरोधातला उमेदवार पैसे वाटतोय त्याची चौकशी करून दाखवा, असं नाव न घेता सामंतांवर निशाणा साधला.
अहो सुशांतजी चव्हाण तुमचं नाव आहे, मराठी असाल अशी माझी आशा आहे, पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता. किती किंमत लावले? पाच हजार रुपये. अहो तुमची किंमत किती चव्हाण साहेब, तुमची किंमत किती? तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले. माझ्या महाराजांच्या किम-, मूर्तीची किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही, शरम नाही वाटत? कोणत्या कुळात जन्मला तुम्ही? मिंद्यांच्या वडिलांची विंद्याने किंमत नाही म्हणून ते माझे वडील चोरतायत. त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत, पण चव्हाण तुम्हाला नाही कळली. म्हणून मी या यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय की दिवस बदलत असतात, दिवस बदलत असतात. दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत, पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील, हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं.